Jammu काश्मीरमधील पहलगामवरील दहशतवादी हल्ल्यामागं पाकिस्तानचा हात असल्याचं स्पष्ट होत आहे. मात्र या हल्ल्यामागचा मास्टरमाइंड कोण आहे यावर सुद्धा आता चर्चा झडू लागल्यात. पत्रकार Adil Raja यांनी तर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांच्याकडं बोट दाखवलंय. मुनीर यांच्याविरुद्ध अनेक कायदेशीर प्रकरणं सुरू आहेत. त्यावरून लक्ष हटवण्यासाठीच त्यांनी हा हल्ला केल्याचा दावा आदिल यांनी केलाय. दुसरीकडे मुनीर यांनी भडकाऊ विधानं व हिंदू विरोधी सूर यातून त्यांच्या भोवतीचं संशयाचं धुकं अधिक दाट झालंय. या हल्ल्यामागं खरंच पाकचे लष्कर प्रमुख आहेत का? त्यांची पार्श्वभूमी काय आहे? यासह विविध मुद्द्यांचा घेतलेला बोल बिंदासनी आढावा. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यात तीन मोठी युद्ध झाली. यातील 1947, 1965 आणि 1971 या तिन्ही युद्धात भारतानं पाकला धूळ चारली. असं असलं तरी पाकची खुमखुमी अधूनमधून उफाळत असते. कारगिल, उरी हे सगळे त्याचेच प्रकार. पण या सगळ्या युद्धखोरपणात पाकचं देशाच्या अर्थव्यवस्थेकडे साफ दुर्लक्ष झालं. मागच्या काही वर्षात तर पाकिस्तान फार दिवाळखोरीत गेला. त्यात अमेरिकेकडून मिळणारा निधी आटल्यानं या देशाची फार दुर्दशा झाली. राजकीय अस्थैर्य, बलुचिस्तानमधील बंडखोरांच्या कारवाया याने या देशाला आणखी जेरीस आणलंय. अशा या सगळ्या परिस्थितीत भारतातील pahalgam या पर्यटन स्थळावर हल्ला करून पाकनं सारं लक्ष त्याकडे वेधून घेतलंय. आता या सगळ्या प्लॅन मागं नाव घेतलं जात आहे ते पाकचे लष्कर प्रमुख असलेले आसिफ मुनीर. मुख्य म्हणजे पाकिस्तानातल्या एका प्रसिद्ध पत्रकारांनाच हा मुनीर यांनीच हल्ला घडवून आणल्याचा थेट आरोप. वेगवेगळ्या प्रकरणात अडकल्यानं दुसरीकडे लक्ष वेधण्यासाठी मुनीर यांनी हा डाव आखल्याचं आदिल यांनी म्हटलंय. मुनीर यांची भडकाऊ विधानं, पहलगावरील हल्ला याचाही कुठंतरी संबंध असल्याचं दिसून येत आहे. मुनीर यांचा इतिहास पाहिला तर त्यांच्याविषयीचा संशय बळावल्याशिवाय राहत नाही. त्यांचा जन्म रावळपिंडीचा. त्यांचे वडील FG technical हायस्कूलचे प्राचार्य होते. तसेच ढेरी हसनाबाद परिसरातल्या एका मशिदीचे इमाम म्हणून सुद्धा ते प्रसिद्ध होते. त्यांच्याकडून त्यांच्यावर कट्टर धार्मिक संस्कार झाल्याचं सांगण्यात येत आहे. याशिवाय रावळपिंडीमधल्या पारंपरिक मदरशामधून त्यांनी धार्मिक शिक्षण घेतलं. इस्लामाबादमधील नॅशनल डिफेन्स युनिव्हर्सिटीमधून त्यांनी पदवी मिळवली. मंगला येथील ऑफिसर्स ट्रेनिंग स्कूलच्या 17व्या तुकडीचे ते छात्र होते. 1986मध्ये मुनीर यांनी आपल्या लष्करी कारकिर्दीला सुरुवात केली. लेफ्टनंट, कर्नल, त्यानंतर ब्रिगेडियर म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. त्यानंतर कमांडर, मेजर जनरल आदी पदावर सुद्धा त्यांना बढती मिळाली. 2018 ते 2019 या दरम्यान ISI म्हणजे पाकिस्तानची गुप्तहेर संघटना जी आहे त्या गुप्तहेर संघटनेचे मिलिटरी इंटेलिजन्स या दोन्ही यंत्रणामध्ये त्यांनी काम केलं. ISIचे महासंचालक म्हणून सुद्धा काम करताना त्यांचा भारताविरोधीचा कायम सूर आपल्याला दिसून येत होता. 2022मध्ये त्यांच्यावर पाकचे पंतप्रधान शेहबाज शरीफ यांनी लष्कर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली.
मुळात मुनीर हे रूढीवादी आहेत. मुनीरचे कुटुंब स्थानिक स्तरावर हाफिज कुटुंब म्हणून ओळखलं जातं. मुनीरसह त्याच्या घरातील सर्व सदस्यांची कुराण तोंडपाठ असल्याचं पाकिस्तानमध्ये किंवा अनेक ठिकाणी चर्चा आहे. म्हणजे पाकिस्तान प्रथम हेच मुनीर याचं धोरण आहे. पेंटागॉनचे अधिकारी मायकेल रुबिन यांनी मुनीरची तुलना ओसामा लादेनशी केली आहे. द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत उफाळून मुनीरनं आपलं भारताकडं कसं पाहतो हे दाखवून दिलं. आपला धर्म, प्रथा, परंपरा, विचार, महत्वाकांक्षा खूप वेगळ्या आहेत. आपण दोन राष्ट्र आहोत, एक नाही, असंही पाकच्या लष्कर प्रमुखाचं म्हणणं आहे. त्यातून त्यांची भारतविरोधाची भूमिका स्पष्ट असून त्यांच्याकडे आपोआपच संशयाची सुई फिरते. तसे अनेक कारणामुळे मुनीर यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली. इम्रान खान यांनी तर त्यांच्यावर थेट आपल्या हत्येचा आरोप केला होता. त्याचबरोबर माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप मागे घेण्याच्या बदल्यात मुनीर व शरीफ यांच्यात कट शिजल्याचं इम्रान खान यांनी म्हटलं होतं. याशिवाय न्यायव्यवस्थेत हस्तक्षेप केल्याचाही मुनीर यांच्यावर ठपका असून मागच्या काही दिवसात त्यांची प्रतिमा खालावल्याचं दिसून आलं. यावरच लक्ष बाजूला करण्यासाठी त्यांनी पहलगामवर हल्ला केल्याचं पाकिस्तानमधूनच बोललं जात आहे. असीम मुनीर यांची विधानं आणि परिस्थितीजन्य पुरावे बघता हेच या प्रकरणाचे मास्टरमाइंड असायला पाहिजेत, याला एक प्रकारे पुष्टीच मिळते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल पाहिला नसेल तर तो आत्ताच पहा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.